तर नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदी याची माहिती पाहणार आहोत. गोदावरी नदीचे उगमस्थान सह्याद्री पर्वतात नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी डोंगरावर आहे. तर पुढे जाऊन ती बंगालच्या उपसागरास मिळते. गोदावरी नदीची भारतातील लांबी व क्षेत्र पाहूया. गोदावरी नदीची भारतातील लांबी आहे 1465 किलोमीटर आणि तिने जवळपास 3,12,800 स्क्वेअर किलोमीटर इतके क्षेत्र व्यापले आहे. गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे 668 किलोमीटर आणि तिने महाराष्ट्रामध्ये 1,53,779 स्क्वेअर किलोमीटर इतके क्षेत्र व्यापले आहे. गोदावरी नदीचे उपखोरे आहेत गोदावरी मुख्य खोरे, गोदावरी पूर्ण खोरे, मांजरा नदीचे खोरे, पैनगंगा खोरे, वैनगंगा खोरे, वर्धा खोरे, प्राणहिता इंद्रावती खोरे. गोदावरी नदीचे राजकीय क्षेत्र म्हणजे कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून ती जाते ते आहे नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, नगर जिल्ह्याचा उत्तर भाग, मराठवाड्यातील सर्व जिल्हे. पूर्व भागामध्ये यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे विदर्भातील जिल्हे हे गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेले आहेत. तसेच संपूर्ण गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचे जवळपास 49% क्षेत्र व्यापलेले आहे. आता गोदावरी नदीच्या उपनद्या पाहूया. उजव्या किनाऱ्यावरच्या प्रवरा, मुळा, बोरा, वारणा, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, सरस्वती, गिरजा, कापरा, दुधना, अंजना, तावरजा, तेरणा, गिरणा, कयाधू, वेंबला, नाग, मूल, अंधारी या गोदावरी नदीच्या उजव्या किनाऱ्यावरच्या उपनद्या आहेत. तर डाव्या किनाऱ्यावरच्या उपनद्या पाहूयात. शिवना, खाम, खेळणा, कादवा, मन्याड, पूस, आरणा, लेंडी, वादाडी, खुनी, कार, नंद, इरई, सूर, बोर, गाढवी, खोब्रागडी, डोंगरी, कोठारी या गोदावरी नदीच्या डाव्या किनाऱ्यावरच्या उपनद्या आहेत. धन्यवाद.